sajag nagrik timesच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
पुण्यात जातीयवाद्यांना सडेतोड उत्तर. हिंदू मुस्लिम एकतेचा विजय. स्थानिक नागरिकांच्या ऐक्यामुळे जातीय तणाव पसरवण्याचा प्रयत्न फसला आणि एकतेचा झेंडा उंचावत पुण्याने दिला सामंजस्याचा संदेश. काही दिवसांपूर्वी Bhavani Peth Kashiwadi भागात हॉर्न वाजवण्याच्या किरकोळ कारणावरून हाणामारी झाली. मात्र काही जातीयवादी संघटनांनी या घटनेला हिंदू मुस्लिम वादाचे रूप देण्याचा प्रयत्न केला. याच घटनेत गंभीर जखमी झालेल्या Shoaib Umarali Sayed या मुस्लिम तरुणावर तीनशे सात सारखी गंभीर कलमे लावण्यात आली, ज्यामुळे त्याचे जगणे कठीण बनले. शिवाय काशीवाडी परिसरात हिंदू मुस्लिम भेदभाव निर्माण करण्याचा कटही रचला गेला. पण स्थानिक नागरिकांनी हा कट फसवून Hindu Muslim Ekta समिती स्थापन केली आणि जातीयवाद्यांना सडेतोड उत्तर दिले. हायकोर्टात याचिका दाखल करून या तरुणावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवून दिला. त्यानंतर दोषी गुन्हेगारावर कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हे दाखल करण्यास पोलिसांना भाग पाडण्यात आले. या समितीत vijaybhai jagatap, जुबेर बाबू शेख, अमोल भाऊ आणि अनेक स्थानिक नागरिकांचा सहभाग होता.
जेव्हापासून या देशामध्ये भाजपचं सरकार आलेलं आहे त्या तेव्हापासून या देशामध्ये धर्मांध शक्ती अ, पुढे येत आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही अ, भवानीपेठ या भागामध्ये, काशीवाडी या भागामध्ये एक सर्व धर्म समभाव समिती ही स्थापन केलेली आहे. त्या समितीमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध सर्व धर्माचे लोक आम्ही त्या जॉईन केलेले. हे सुरू करण्याचं कारण म्हणजे अ, तीन महिन्यापूर्वी दोन कुटुंबामध्ये वाद झाले होते. ते कुटुंब हिंदू मुस्लिम होतं. दोन कुटुंब वाद झाले, पण काही जातीवाद्यांनी त्यामुळे धर्मांधता धर्मांधतेची श- शक्ती, जातीवाद असं निर्माण केलं. ही श ही जी भांडणं होती ती पार्किंगवरनं किरकोळ वाद होता. त्या वादाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नेलं आणि हिंदू मुस्लिम असं दावलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि सर्व धर्मसंभावाच्या वतीने आम्ही जे अ, मुस्लिम समाजावरती गुन्हे दाखल झाले ते हाफ मर्डरचे, त्याप्रमाणे आम्ही कोर्टात जाऊन पोलिसांना अनेक ठिकाणी निवेदन देऊन C P, D C P, A C P, P आयला निवेदन देऊनही गुन्हे दाखल झाले नाही. परंतु आम्ही कोर्टात जाऊन जे आरोपी, जे अ, दुसरं कुटुंब होतं त्या कुटुंबावरती हाफ मर्डरसारखे गुन्हे दाखल केलेले. ह्यामध्ये आमचा सर्व धर्म सम- समभाव समितीची आणि काश्मीर भागातील, लोहामध्ये भागातील जनतेचा विजय.
की मागं तीन चार महिन्याच्या आधी अ, आमच्या काशीवाडीत एक प्रकरण घडलं होतं की दोन परिवारामध्ये भांडणं झाले होते. हातापायी हातानेच हातापायी झाली होती. पण अ, हे श- शोएब सय्यद यांनी पोलिसांना कॉल केला होता आणि अ, ते भांडण पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला ह्यांचं सय्यद फॅमिलीचा काही न ऐकता पोलिसांनी का काही जातीवादी लोक किंवा जातीवादी संघटनाचे लोक जे पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी दबाव टाकून एकतर्फी कारवाई करायला लावली आणि तेही गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आम्ही सर्व धर्म समभाव समितीच्या वतीने आमचे विजूभाई जगताप, आमचे खंदारे भाई, अमोलभाऊ खंदारे, गायबीबाई, जमीरभाई आणि आम्ही मिळून किंवा अजून आमच्या काय महिला आम्ही मिळून सी पी साहेबांना आम्ही तक्रार अर्ज दिला, डी सी पी साहेबांना दिला, khadak police station ला दिला, आम्ही पदयात्रा वगैरे काढली, पण त्याचा काही फरक नाही पडला. त्यानंतर आम्ही मान्य हायकोर्टात गेलो आणि माननीय हायकोर्टाने चोवीस अठ्ठेचाळीस तासाच्या आत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत तेही करत नव्हते, तीनशे चोवीसच करत होते. त्यानंतर आम्ही समितीच्या वतीने आम्ही सर्व लोकांनी जाऊन डी सी पी साहेबांना भेटून त्यांना आम्ही विनंती केली की जर ह्यां त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल केला तेच गुन्हा यांच्यावरती दा-, जो यांच्यावरती दाखल झाला तेच त्यांच्यावरती दाखल करण्यात यावा, न-, अन्यथा आम्ही परत कोर्टात जाऊ. मग त्याच्यानंतर अ, संध्याकाळी आम्हाला माहिती मिळाली की त्यांच्यावरती पण तीनशे सात म्हणजे आत्ताचा एकशे नऊ गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे माननीय हायकोर्टाचा आम्ही मनापासून अ, आभार मानत आहेत, कारण संविधान हा नसता तर असे किती लोकांवरती अन्याय झाले असते. त्यामुळं खरं बाबासाहेब आंबेडकरांचा मनापासून आज पण आभार, अ, म्हणजे आभार आहे आणि राहणार. देखो.